जमलेल्या माझ्या तमाम भजनी श्रोत्यांच्या चरणी प्रथमतः नतमस्तक होतो. श्री महापुरुष युवक क्रीडा व सांस्कृतिक मंडळ शेटकरवाडी, श्री जय गणेश मंदिर आणि एकोणीसावा वर्धापन दिन सोहळा, त्यानिमित्तानं तालुका कुडाळ, गाव पिंगुळी, शेटकरवाडीमध्ये मोठ्या थाटामाटामध्ये माघी गणेशोत्सव भक्तिमय वातावरणामध्ये साजरा होतोय. उद्या माघी गणेश जयंती आणि त्या गणेश जयंतीच्या माझ्या सर्व शेटकरवाडी ग्रामस्थांना माझ्या सोमजाई प्रासादिक भजन मंडळाकडून लाख लाख शुभेच्छा देतोय. पंचक्रोशीतून आलेले सर्व भजनी श्रोते यांना सुद्धा माघी गणेशोत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा देतोय. देवाचं नामस्मरण, प्रबोधन आणि मनोरंजन म्हणून पारंपरिक डबलबारी भजनाचा जंगी सामना या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यामध्ये मी स्वतः, माझं नाव श्री संतोष कालुशितकर, सोमदेवी प्रासादिक भजन मंडळ, दिवा ठाणे, गाव मुक्काम पोस्ट खरसई, तालुका म्हसळा, जिल्हा रायगड. आणि मला पखवाजाची साथ करणारे या सिंधुदुर्गाचे सुपुत्र सन्माननीय श्री हेमंतजी तवटे, त्याचप्रमाणे तबल्याची साथ करणारे या सिंधुदुर्गाचे सुपुत्र नवे नवे या पिंगुळी गावाचे भूषण कुमार गौरव पिंगुळकर आणि माझे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे आज माझ्या जोडीला असलेले सन्माननीय प्रमोद धुरीबुवा, त्याचप्रमाणे त्यांना पखवाजाची साथ करणारे त्यांचे चिरंजीव प्रणव धुरी आणि त्यांचे सर्व सहकारी, आम्हा दोन्ही कलावंतांना या ठिकाणी श्री गणरायाची सेवा करण्याची, समस्त शेटकरवाडी ग्रामस्थांची परमेश्वराचं नामस्मरण करण्याची जी सुसंधी दिली त्याबद्दल श्री महापुरुष युवक क्रीडा मंडळ व सांस्कृतिक मंडळ शेटकरवाडी सर्व पदाधिकाऱ्यांचे लाख लाख आभार व्यक्त करतोय. या गावचे सन्माननीय, ज्यांनी भजनी परंपरेला अगदी अत्युच्च शिखरावर नेण्याचा प्रयत्न केला, ते सन्माननीय स्वर्गीय बुवा कैलासवासी चंद्रकांत सावंत यांचं पुण्यस्मरण करतोय. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय.
मानाचा मुजरा करून चौदा विद्या चौसष्ट कलेचा अधिपती श्री गणरायाला वंदन करून श्रीदेव महापुरुषाच्या चरणी नतमस्तक होतोय. इथली स्थान देवता, ग्रामदेवता माझी आई गावदेवी सोमजाई चरणी नतमस्तक होतोय आणि आपणा सगळ्यांच्या तमाम माझ्या भजन श्रोत्यांच्या आशीर्वादानं डबल बारीच्या पहिल्या बारीला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.